तर खरं म्हटलं तर आमच्या गाव म्हणजे एकदम दुष्काळी गाव. पूर्वी आमच्या गावामध्ये समजा एक दोन सीजन सोडले ना, एक बा- पहिला बाजरीचा सीजन म्हणजे आपला पावसाळी हंगाम आणि दुसरा रंग रब्बी हंगाम, हे दोन हंगाम सोडले का पोरं पूर्ण रिकामी व्हायची. आणि मग त्याच्यासाठी कुठंतरी मजुरीला जा किंवा कुठं कामाधंद्याला कोण कुठं तर कोण कुठं, म्हणजे गावात फार झालं तर म्हातारे म्हातारेच व्यक्ती गावात थांबायचे. बाकी तरुण पिढी कुठंतरी कंपनीमध्ये जाय किंवा कोणाच्या का बाहेर दुसऱ्या गावांना कामाला जाय.
आमच्या गावामध्ये डॉर्फ केटल कंपनी, त्याचप्रमाणे सप्रेम संस्था, नवदृष्टी संस्था यांच्या सहकार्याने गावामध्ये तीन हजार आंब्यांची माळरानावर लागवड झालेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावात मियावाकी जंगल पण आहे आणि आमच्या गावात पर्यावरण सदृश्य गाव झालेलं आहे. त्यातून आम्ही गावाला बचत गटाच्या महिलांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
मागील काही काळामध्ये पाणी फाउंडेशनचं बक्षीस मिळवलं होतं. आम्हाला झाडांची पा काही वेगवेगळे प्रयोग करायची आयडिया होतीच. त्या सप्रेम संस्थेचे हिमांशू लोहकरे सर ते ह्या ठिकाणी आले. पाण्याच्या टाकीजवळ ज्यावेळेस ते मला भेटले त्यावेळेस माजी सरपंच आणि मीच होतो, आपले रामनाथ बिन्नर. तर त्यांना मी म्हणलो, सर मला या ठिकाणी खडकावर झाडं लावायचे, केशर आंब्याचे तुम्ही रोपं द्या. आणि त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी त्यांनी काही आम्हाला जे सी बी मशीन दिलं, आम्ही खड्डे घेतले काही.
इथं जे आम्ही वृक्षारोपण करायच्या टायमिंगला इथं मातीने पूर्ण खडकावरती आम्ही खडकावरती आम्ही व झाडं लावायचे, परंतु हे झाडं कसे होतील हा प्रश्न आम्हालाच पडला होता. परंतु आम्ही डोकं लावलं, आम्ही बंधाऱ्यामधून माती काढली आणि इथं या माळरानावरती टाकली जागजागी, त्याच्यावरती आम्ही झाडं लागवड केली.
आंबे लागवड ही माळरानावर आंबे लागवड झाली, पण ती लागवड सक्सेस होईल का नाही ह्या बऱ्याच अडचणी आल्या. परंतु त्या डॉक्टरांचा निर्धार पक्का असल्यामुळं आम्हाला प- वेळोवेळी पॉझिटिव्ह विचार देऊन आणि त्या गोष्टीला सहकार्य लाभले आणि त्या आंबे लागवडीपासून या गावाला एक विशेष दिशा मिळाली. हिरवळीपासून ज्या माणसाच्या मनावर जे परिणाम होतात आणि त्या हिरवळीपासून माणसाचे मन आनंदित राहतं आणि त्या त्या दृष्टिकोनातून माणूस हा आनंदात असल्यामुळे कुठलाही तंटा होत नाही आणि त्यापासून गावात एक सामाजिक बांधिलकी तयार झाली.
अहो आमचं घरचे परपंच सोडून आम्ही याच्यामध्ये ओढ निर्माण केलेली, फुल एन्जॉय आलेला आहे आम्हाला याच्यामध्ये, म्हणून आम्हाला घरी मन लागत नाही, याच्यामध्येच मन लागतं.
तरुण पिढी म्हणजे एक ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा ज्यावेळेस एकत्र येते ना तर ते काहीतरी वेगळं घडण्याचे नक्कीच संकेत असतात.
सप्रेम संस्थेने थतानी आंबाडा ट्रस्ट आणि थतानी फॅमिली यांनी आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारची मदत केली जलतलावासाठी. या ठिकाणी एक मोठं पंच्याऐंशी लाख लिटर क्षमतेचं जलतलाव निर्माण झाला. माळरानावर जी हिरवाई निर्माण करायचं स्वप्न होते ते आज खऱ्यामध्ये सत्यात उतरले आणि याचा आम्हाला खूप आनंद आहे.
आमच्या गावामध्ये जे वृक्ष लागवड झाली आहे यासाठी सिन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, त्याचप्रमाणे आमच्या हिवरे गावचे ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पूर्ण समस्त ग्रामस्थ यांनी आम्हाला जे मोलाचे सहकार्य केले आहे त्यासाठी मी त्यांची आभारी आहे.
खडकावर झाडे जगवण्याची ताकद हिवरे गावच्या तरुणाईतच.
फक्त